आज आपण बनवणार आहोत एक अशी रेसिपी जिचं नाव ऐकूनच सगळे नाकडोळे मुरडतात, ते म्हणजे कारलं. परंतु या कारल्याचं एक असं व्हर्जन आज आपण बनवणार आहोत ते म्हणजे खमंग कुरकुरीत अशी कारल्याची काप. ही कारल्याची काप बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतकी सुंदर दिसतात आणि चवीला तर भन्नाट अशी लागतात. कारल्याची भाजी बऱ्यापैकी घरात कुणालाही आवडत नाही, परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही काप करून खायला घालचाल ना तर पुन्हा पुन्हा सगळी मागतील, एवढे टेस्टी ही कारल्याची कापं होतात. चला लगेच सुरुवात करूयात रेसिपीला. त्यासाठी इथे मी दोन कारली घेतलेत. कारली अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर काप करायला घ्यायची. आता ही कापं चांगली मोठी छान लांबसडक अशी दिसावीत म्हणून मी असा तिरकस आकार देऊन घेते. तुम्हाला हवा असेल तर साध्या गोल चकत्या पाडल्या तरीही चालतील, परंतु अशी तिरकस कापं दिल्यामुळे तुम्ही बघू शकताय कारल्याच्या कापांचा आकार किती सुंदर दिसतोय.
आणि जर
तुमच्याकडे जर छोटी कारली असतील, जी बुटकी कारली म्हणतो आपण, ती कारली तर अगदी सरळ उभीच उभीच कापं करून घ्या. म्हणजे अशी तिरकी कापं केली तर त्याची खूप कमी कापं होतात आणि लांबही तेवढी होत नाहीत, परंतु त्याची जर उभी कापं केली ना तर खूप छान अशी लांबसडक होतात. चला आता कारली सगळी मी छानपैकी चिरून घेतलेत. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक चमचा मीठ आणि पाव चमचा हळद घालायची. या स्टेपमुळे कारल्याचा कडूपणा सगळा निघून जातो. हळद आणि मीठ सगळ्या कारल्याच्या कापांना बोटांनी छान चोळून घ्यायचं. असं केल्यामुळे संपूर्ण कडवट कडवटपणा निघून जातो आणि कापं आपली अतिशय सुंदर आणि टेस्टी होतात. चला आता हळद मीठ दोन्ही बोटांच्या साहाय्याने, हाताच्या साहाय्याने मी छान रगडून रगडून मिक्स करून घेतले, हळद मीठ लावून घेतले. आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूयात, मुरायला ठेवूयात. तोपर्यंत घेऊयात एक बेस करून. त्यासाठी एक अर्धा ते पाव कप बेसन पीठ आणि त्यामध्ये तीन ते चार चमचे रवा घेतलाय. तर याचमध्ये पाव चमचा हळद, एक ते दीड चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनापूड, अर्धा चमचा जिरापूड आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतले. आता यामध्ये आपल्याला कारल्याची कापण छान घोळवून घ्यायचे आहेत. क्रिस्पी कुरकुरीत करण्यासाठी हे आपलं कोटिंग असणार आहे. त्यासाठी बेसनामध्ये रवा आवर्जून घाला. रव्यामुळे छान कुरकुरीतपणा येतो आणि ते जास्त वेळ कुरकुरीतही राहतात. सगळे मिश्रण छान हाताने एकजीव करून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं. आता हळद मीठ लावून एक पाच ते दहा मिनिटं मी ठेवून घेतलं होतं. आता यामध्ये घालायचे पाणी. पाणी घालून दोन पाण्याने स्वच्छ कारले धुवून घ्यायचेत. एका पाण्याने नाही तर दोन पाण्याने धुवा. सुरुवातीच्या पाण्यामध्ये बऱ्यापैकी कडवटपणा निघून गेलेला असतो, तो काढून टाकायचा आणि परत एकदा एकदा चांगल्या पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे कारल्याचा संपूर्ण कडवटपणा निघून जातो. चला दोन पाण्याने स्वच्छ मी कारलं धुवून घेतले, संपूर्ण कडवटपणा मी काढून टाकलाय. चला आता घेऊयात पुढचे स्टेप करायला.
आता काप
या सुख्या ड्राय मिश्रणामध्ये छानपैकी घोळवून घ्यायची आणि हाताने अशा पद्धतीने दाबून घ्यायचं, म्हणजे सगळं मिश्रण छान कारल्याला एकजीव होईल, कोट होईल. कारले आपली दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, त्यामुळे थोडीशी ओलसर आहेत आणि या ओलसर कारल्यांना हा सुका मसाला, हे सुकं पीठ लगेच चिकटतं आणि छानपैकी ह्याचं कोटिंग येतं. पुढे ही अजून एक छोटी टिप बघणार आहोत आपण, ज्यामुळे अजून ह्याचं कोटिंग छान होणार आहे. परंतु सुरुवातीला हे सुकं पीठच छानपैकी लावून घ्यायचं. अशा पद्धतीने कारली केली ना इतकी चविष्ट होतात, तुम्हाला वाटणारच नाही तुम्ही कारलं खाताय जेवताना. जर कोणी सांगितलं नाही ही कारल्याची काप आहेत तर लगेच कळणारही नाही, इतकी छान होतात.
चला आता पुढची स्टेप म्हणजे अगदी पाण्याचा हलका शिंतोडा देऊन परत एकदा पीठ छान कारल्याच्या कापांना लावून घ्यायचं. सुरुवातीला ड्राय लावून घ्यायचं आणि त्यानंतर दोन वेळा हलका शिंतोडा देऊन छान पीठ एकजीव करून घ्यायचं कारल्यांबरोबर. ही स्टेप केल्यामुळे पीठ कारल्याच्या कापांना छान लागतं आणि ते निघतही नाही. खूप छान असं ह्याचं कोटिंग बसतं. जवळजवळ डबल ट्रिपल लेअर ह्याचं कोटिंग छान बसतं.
जर
तुम्ही एकदाच फक्त ड्राय मिश्रणामध्ये कोट करून घेतली तर तेलामध्ये गेल्याबरोबर ते कोटिंग सुटायला सुरुवात होतं. परंतु पाण्याचा शिंतोडा देऊन अशा पद्धतीने जर तुम्ही कारली कोट करून घेतली ना तर खूप वेळ ही कारली छान कुरकुरीत राहतात, त्याचं तेलामध्ये कोटिंग अजिबातही निघत नाही. चला आता तव्यामध्ये तेल गरम केले आणि यामध्ये कारली छानपैकी मी दोन्ही बाजूनी क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत शॅलो फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर हे तुम्ही डीप फ्राय करू शकता. तेल छानपैकी गरम करून त्यामध्ये तळून घेऊ शकता. तशीही कारली खूप चविष्ट लागतात. कारलं हे आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहे. कारल्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे शरीरातील विषारी द्रव्य निघून जाते, बाहेर टाकले जाते. त्याचबरोबर मधुमेहावर नियंत्रण ठेवतं, पचन सुधारतं, लिव्हरसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे, वजन कमी होण्यासाठी मदत करतं, त्वचेसाठी उपयोगी आहे. त्यामुळे असं बहुउपयोगी असलेलं हे कारलं आपल्या आपल्या मुलांच्या आपल्या घरच्यांच्या आहारामध्ये असलंच पाहिजे. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी कारलं आवर्जून खा. त्या जर भाजी खात नसतील तर या पद्धतीने तुम्ही आवर्जून करून खायला घालू शकता. सगळे पोषक मूल्य सुद्धा यामध्ये राहतात आणि चवही छान येते. चला आता छान कुरकुरीतपणा आलाय, तुम्ही बघू शकताय किती सुंदर रंग आलाय आपल्या कारल्यांना. फक्त एक पाच ते सहा मिनिटं कारलं मी हे छान तळून घेतले. तळताना मध्ये एकदा झाकण ठेवून शिजवूनही घेतले, म्हणजे कारलं जर थोडंसं निबार असेल तर अजिबातही त्याचा कडूपणा राहू नये आणि ते संपूर्ण शिजलं जावं यासाठी झाकण टाकून एक दोन मिनिटं फक्त वाफ द्यायची आणि त्यानंतर दोन्ही बाजूनी छान कडक होईपर्यंत तळून घ्यायचं. चला आता दुसरंही बॅच मी याच पद्धतीने तळून घेते. पहिल्यांदा वाफ देऊन घेतली आणि आता कडक कुरकुरीत होईपर्यंत छान तळून घ्यायचं. तळताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅस अगदी लो ठेवायचा आहे. अगदी कमी गॅसवरती हे कारलं आपल्याला तळून घ्यायचंय, म्हणजे आतपर्यंत छान शिजलं जातं आणि कडकही होतं. जर तुम्ही गॅस थोडा जरी मोठा ठेवला ना तर कारलं बाहेरून क्रिस्पी कुरकुरीत होईल, परंतु आतून शिजलं जाणार नाही, ते तसंच आतमध्ये कच्चं राहील. चला आता सुंदर अशी ही कारली माझी सगळी तळून झालेत आणि आता लगेच सर्वही करून घेते.
बघूनच तोंडाला पाणी
सुटावं इतकी सुंदर अशी ही कारली आपली दिसतायत. एक कारलं तोडूनही दाखवते, आतमध्ये संपूर्णपणे मऊसूद असे हे कारलं शिजलं गेले. बाहेरचं क्रिस्पी कुरकुरीत कोटिंग आणि आतमध्ये कारल्याचा मऊपणा, किती सुंदर असे हे कारलं झाले तुम्ही बघू शकताय. चला कशी वाटली ही हेल्दी आणि टेस्टी कारल्याची रेसिपी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
रेसिपी
रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा आणि अशाच नवनवीन टेस्टी रेसिपींसाठी shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया.
पुन्हा एकदा अशाच चविष्ट आणि झणझणीत रेसिपी सोबत. धन्यवाद.